नमस्कार मंडळी, तर आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला सगळ्यांना स्पेशल ठिकाणी नेणार आहे. आमच्या केसनंद गावातील इतकं सुंदर दुकान, स्वस्त आणि मस्त बालाजी टेक्स्टाईल मार्केट. बघा इतकं भारी, इतकी व्हरायटी, एकदम छोट्या रुमालापासून ती तुमच्या मोठ्या शालूपर्यंत मोठ्या मोठ्या गोष्टी तुम्हाला इथं बघायला आणि घ्यायला मिळणार आहेत आणि तेही मस्त प्राईजमध्ये. मी गेले होते एक छोट्याशा मुलीचं फ्रॉक आणायला आमच्या शेजारच्या. बघा किती सुंदर बड्डे फ्रॉक पाहिजे होता हो, काय सुंदर व्हरायटी ते किती स्वस्त. बघा राव, एकदा विजिट करावीच लागते. ही आमची छकू आणि खूप गोड आहे बरं काही. हिला वाढदिवसाच्या ॲडव्हान्समध्ये आपण सर्वांनी शुभेच्छा देऊ. हॅपी बर्थडे छकू. बघा किती व्हरायटी सेकंदात त्यांनी आम्हाला इतक्या व्हरायटी इतक्या स्वस्त मस्त दाखवल्या. ओ my God, एकदा विजिट कराच राव, खूप खूप भारी आहे. आणि तिथला स्टाफही छान आहे, जेणेकरून तुम्हाला पाहिजेल त्या किमतीमध्ये पाहिजेल तसे कपडे तुम्हाला दाखवतात. मला तर हे फ्रॉक फार आवडले. हां, किती सुंदर आहे आणि किती गोड दिसते. आणि हे अनेक प्रकारचे त्यांनी दाखवलेले कलर वगैरे आम्हाला आहेत. तर तुम्ही एकदा नक्की विजिट करा आणि त्या शॉपला भेट द्या आणि तिथून नक्की शॉपिंग करा. खूप छान छान तुम्हाला तिथं बघायला भेटणार आहेत. बॉईजची, गर्ल्सची आणि मोठ्या मंडळींचीही खूप सुंदर सुंदर व्हरायटीज बघायला भेटतील. आणि तिथं गेल्यावर विसरू नका काय काय अहो माझी रील्स बघून तिथं गेलाय ते सांगायला विसरू नका हो, असं म्हणते मी. बरोबर आहे का नाही? कारण मी एक फ्रॉक बघायला गेलेली, त्यांनी मला एवढे एवढे सारे कपडे दाखवले आणि त्यातून खरंच सांगते तीन ते चार फ्रॉक आम्ही घेतले, कारण एक आणायला गेलो होतो, पण इतके सुंदर व्हरायटी आणि इतकं छान त्यांनी आम्हाला सगळं म्हणजे पाहिजेल त्या रेटमध्ये व्यवस्थित दिले. त्यामुळे खूप सारे धन्यवाद. Thank you, thank you, thank you so much subscriber.